डॉक्टर प्रकाश व त्यांचे सहकारी हे सगळे एकाच वयाचे, एकाच ध्येयाने भारून एकत्र आलेले तरुण असले तरी कधी कधी त्यांचेही मतभेद होत होते. पण मग अशा वेळेस मन कोणाजवळ मोकळे करायचे, सल्ला कोणाला मागायचा हे प्रश्न पडायचे. प्रत्येकाला कुटुंब असूनही ते इतके लांब होते की त्यांचाही आधार मिळायचा नाही. आणि या उलट या सगळ्यांना त्यांच्या कुटुंबाचीही काळजी वाटत राहायची. संपर्क नसलेल्या ठिकाणी राहत असल्यामुळे आपल्या घरी सगळे ठीक असेल ना असे मनात येत राहायचे. पण मग अशा वेळेला जोपर्यंत काही निरोप येत नाही तोपर्यंत सगळे चांगले आहे अशी मानसिकताच या सगळ्यांनी तयार केली. या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळे कार्यकर्ते मानसिकदृष्ट्या कणखर बनले हे मात्र खरे. पण या सगळ्यापेक्षाही त्यांना जास्त अस्वस्थ करणारी गोष्ट होती आणि ती म्हणजे ज्यांच्यासाठी ते या जंगलात आले होते ते आदिवासी त्यांच्याकडे फिरकतही नव्हते. आदिवासींशी संवाद साधणे गरजेचे होते, पण त्यांची भाषा यांना येत नव्हती आणि ती शिकायची तर त्यांच्याशी संपर्क व्हायला हवा होता, पण नेमका तोच होत नव्हता. या सगळ्याचा डॉक्टरांना खूप त्रास होत होता, पण या त्रासातून बाहेर पडण्याचा काहीच मार्ग नव्हता. याच सुमारास मंदाताई नोकरी सोडून आल्या होत्या. त्यांची अवस्था तर अजून वाईट होती. एक डॉक्टर सोडले तर मोकळेपणाने बोलायला त्यांना कोणीच नव्हते. प्रकल्पावर लग्न झालेले तेच एकटे होते. डॉक्टरांची बहीण रेणुकाताई काही दिवस तिथे होत्या, पण नंतर त्या सुद्धा नर्सिंगसाठी निघून गेल्या. शिवाय त्या भागात वाहतुकीची सोय नसल्याने मंदाताईंच्या लग्नानंतर 7-8 वर्ष होऊनही त्यांचे आई वडील हेमलकशाला येऊ शकले नव्हते. आणि पुढे त्यांच्या वडिलांना पक्षाघाताचा झटका आल्याने आणि भावावर मानसिक परिणाम झाल्याने त्यांना सोडून आईलाही येणे शक्य नव्हते. मंदाताईंच्या बहिणी सुद्धा बऱ्याच दिवसांनी त्यांना भेटायला येऊ शकल्या. त्यामुळे मंदाताईंना कुटुंबाचा तसा काही आधार नव्हता, पण मन तर मोकळे करायला हवे म्हणून मग त्या तिथे काम करणाऱ्या शांताबाईशी बोलायच्या. या सगळ्या परिस्थितीचा तिथे राहणाऱ्या सगळ्यांनाच खूप त्रास झाला. आपल्या पुढे उभ्या राहणाऱ्या प्रश्नांना आपणच तोंड द्यायचे आहे हे लक्षात येऊन ते सगळे त्यातून वाट काढायला शिकले. शिवाय सततच्या सहवासाने, अडचणी एकत्र सोडवण्याने ते सगळे खूप जवळ आले आणि त्या सगळ्यांचेच एक कुटुंब तयार झाले. हेमलकशातला सुरुवातीचा काळ सगळ्यांसाठी खूपच प्रतिकूल होता. कोणतीही गोष्ट करायची म्हटली तरी त्यासाठी संघर्ष करावाच लागायचा. बऱ्याच वेळेला हा संघर्ष परीक्षा घेणारा असायचा. ज्या भागात हे सगळे राहत होते तिथून बाहेर पडण्यासाठी ना रस्ते होते ना वाहनं होती. तसेच इतरांशी संपर्क करायला ना फोन होते ना पोस्टाची पेटी होती. उर्वरित जगाशी आणि प्रामुख्याने आनंदवनाशी जोडणारे एकच दुवा होते आणि ते म्हणजे नागेपल्लीच्या प्रकल्पाची जबाबदारी पार पाडणारे जगन मचकले.
विशेषतः पावसाळ्यात काही महत्वाचा निरोप द्यायचा झाला किंवा सामान पोहोचवायचे झाले तर हेमलकशातले सगळे जगन यांच्यावर अवलंबून असायचे. तेव्हा जगन यांच्याकडे फक्त एक सायकल होती. ती सायकल चालवत ते तब्बल 65 किलोमीटर फक्त निरोप द्यायलाही यायचे. हेमलकशात लागणारी महत्वाची औषधे, आवश्यक सामान असे जे काही असेल ते सगळे जगन सायकलवर ठेवायचे आणि हेमलकशाला यायला निघायचे. वाटेत त्यांना 10-12 नाले आणि बांदिया नदी लागायची. बऱ्याच वेळेला हे नदी नाले दुथडी भरून वाहत असायचे. अशा वेळेला जगन सायकल एका तीरावर ठेवून सगळे सामान डोक्यावर घेऊन पाण्यातून पलीकडच्या तीरावर न्यायचे आणि खूप सामान असले तर त्यांना अशा 2-3 फेऱ्या कराव्या लागायच्या. हा सगळा खटाटोप त्यांना प्रत्येक ओढ्या नाल्याला करावा लागायचा. ओढा ओलांडला की पुन्हा सायकलवर प्रवास सुरू व्हायचा. कधी कधी पाणी खूप जास्त असले तर ते उतरायची वाट बघत ते त्या निर्मनुष्य जंगलात एकटेच तासनतास थांबून राहायचे आणि हे ते वर्षानुवर्ष हसत मुखाने करत आले. त्यामुळे ते प्रत्यक्ष हेमलकशाच्या प्रकल्पावर काम करत नसले तरी बाकीच्यांएवढेच कष्ट त्यांनी या प्रकल्पावर घेतले होते. जंगलात राहत असल्याने तिथे वर्तमानपत्र, पुस्तके येण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे जगात काय चाललंय हे बऱ्याच वेळेला हेमलकशात कळतच नव्हते. त्याचेच एक उदाहरण म्हणजे 26 जून 1975 ला देशभर जी आणीबाणी लागू झाली त्याचा काहीच पत्ता सुरुवातीला हेमलकशाला लागला नव्हता. जे आणीबाणीविषयी तेच इतर घटनांविषयी. 1975 मध्ये मंदाताई गरोदर होत्या तेव्हा त्यांची आबाळ होऊ नये म्हणून साधनाताई त्यांना नागपूरला घेऊन गेल्या. मंदाताई हेमलकशातून गेल्यावर तिथे मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे मंदाताईंची काहीच बातमी डॉक्टरांना मिळत नव्हती. 9 ऑगस्टला त्यांच्या मुलाचा दिगंतचा जन्म झाला. पण ही बातमी डॉक्टरांपर्यंत, सख्ख्या बापापर्यंत पोहोचायला अख्खा एक महिना लागला. हेमलकशातले असे खडतर आयुष्य एका बाजूला सुरू होते. सगळ्यांनी त्याच्याशी जुळवून घेतले होते. पण सगळ्यांना एका गोष्टीची खंत वाटत होती आणि ती म्हणजे डॉक्टर हेमलकशाला येऊन एक वर्ष झाले होते तरी म्हणावे तसे पेशंट्स त्यांच्याकडे येत नव्हते. छोटे दुकानदार, वन खात्यातले लोक उपचारासाठी येत होते, पण ज्यांच्यासाठी म्हणून सगळे इथे आले होते त्या आदिवासीपर्यंत ते पोहोचू शकत नव्हते. आणि आदिवासींनी त्यांच्यापर्यंत पोहोचावे यासाठी काय करावे हे सुद्धा त्यांना कळत नव्हते. मलेरिया, सेरिब्रल मलेरिया हे तिथे मुख्य आजार होते. याशिवाय झाडावरून पडून हातपाय मोडणे, सर्पदंश, अस्वलाच्या हल्ल्यामुळे जखमी होणे हे नेहमीचेच होते.
हेमलकशाच्या आसपास 250-300 लोकसंख्या असलेल्या अनेक वस्त्या होत्या. आदिवासींनी दवाखान्यात यावे म्हणून हे सगळे कार्यकर्ते 10-15 किलोमीटर परिघातल्या गावांमध्ये जायचे आणि त्यांना दवाखान्यात येण्यासाठी सांगायचे. पण इथे अडचण यायची ती भाषेची. माडिया भाषा ही मराठी भाषेपेक्षा खूप वेगळी आणि त्यात माडिया लोक यांच्याशी खाणाखुणांनी का होईना पण संवाद साधायला किंवा साधे समोर यायलाही तयार नव्हते. त्यामुळे त्यांची भाषा कशी शिकायची हा सुद्धा मोठा प्रश्न होता. माडिया गोंड आदिवासी फारसे कपडे वापरत नव्हते. कमरेला बांधलेले एक फडके एवढाच काय तो त्यांचा पोशाख असायचा. त्यामुळे आपले कपडे बघूनही माडियांना कदाचित परकेपणा वाटत असावा असे डॉक्टरांना वाटले. त्यामुळे डॉक्टरांनी पायजमा शर्ट असे कपडे सोडून अर्धी पांढरी पॅन्ट आणि अर्ध्या बाह्यांचे बनियन असे कपडे घालायला सुरुवात केली. बाहेर कुठे गेले तर ते पायजमा शर्ट घालायचे, अगदी परदेशातही. त्यांना बघून हेमलकशातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी असे कपडे वापरायला सुरुवात केली. एवढेच नाही तर शक्य तेवढी काटकसर करायची म्हणून डॉक्टरांनी तेल कंगवा वापरणे सुद्धा बंद केले. टायरच्या चपला वापरायला सुरुवात केली. हेमलकशात केस कापण्याची काहीच सोय नसल्याने डॉक्टरांनी स्वतः बऱ्याच वेळेला स्वतःचे आणि सहकाऱ्यांचेही केस कापले. डॉक्टर आणि त्यांचे सहकारी हे आधीपासूनच साधे होते, पण माडियांमुळे त्यांची जीवनशैलीही बदलून गेली. पण पेशंट न यायला भाषा आणि कपडे यापेक्षाही जास्त अडचण होती ती म्हणजे आदिवासींमध्ये असलेल्या अंधश्रद्धेची. डॉक्टर त्यांच्यावर उपचार करायला आले आहेत हे त्यांना कळत होते, पण अनेक वर्ष चालत आलेली प्रथा ते मोडू शकत नव्हते. कोणी आजारी पडले की मांत्रिकाकडे जायचे अशी त्यांची पद्धत होती. मांत्रिकाला अर्थातच फारशी माहिती नसायची, पण तो काहीतरी जडीबुटी द्यायचा, अंगारे धुपारे करायचा. त्याच्या या उपचारांमुळे कधी पेशंट बरा व्हायचा तर कधी नाही. पण या मांत्रिकाऐवजी जर डॉक्टरांकडे उपचाराला गेलो तर दैवी कोप होईल अशी काहीतरी समजूत या लोकांमध्ये असल्याने ते त्यांच्याकडे उपचाराला यायला घाबरायचे. पण एक घटना अशी घडली ज्यामुळे ही सगळी परिस्थिती बदलायला मदत झाली. हेमलकशात एक मादी नावाचा मुलगा राहत होता. त्याला फिट्सचा त्रास व्हायचा. हेमलकशात थंडी खूप असल्याने तिथले लोक शेकोटी पेटवून तिच्या अगदी जवळ झोपायचे. असाच शेकोटीजवळ झोपलेला असताना या मुलाला फिट आली आणि तो त्या शेकोटीत पडला. 30-40% भाजला. त्या मुलावर तिथल्या लोकांनी पारंपरिक उपचार केले, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. उलट या सगळ्यात काही दिवस गेल्याने त्याच्या जखमांना इन्फेक्शन होऊन त्यात अळ्या झाल्या. शेवटी त्या मुलाला डॉक्टरांकडे आणण्यात आले. डॉक्टरांनी त्या मुलाची जखम स्वच्छ करून त्याला औषध लावले आणि अँटीबायोटिक्सच्या गोळ्या दिल्या, तसेच फिट्स कमी येण्याच्याही गोळ्या दिल्या. अशा गोळ्या त्या मुलाने यापूर्वी कधीही घेतल्या नसल्याने त्याच्यावर या गोळ्यांचा चांगला परिणाम होऊन तो खडबडीत बरा झाला. जो मुलगा मरायला टेकला होता तो आता महिन्याभरात चालतोय, नेहमीची कामे करतोय. याचा गावावर चांगला परिणाम झाला. त्याला बघून अजून काही लोक डॉक्टरांकडे आले. त्यांना डायरिया झाला होता. डॉक्टरांनी दिलेल्या औषधांनी ते सुद्धा बरे झाले. असे करून करून पेशंट्स हेमलकशात येऊ लागले. आधी 10-15 किलोमीटरवरून पेशंट्स यायचे. पुढे पुढे 100-150 किलोमीटरवरून सुद्धा पेशंट्स येऊ लागले. बरेच जण चालत यायचे. पण पेशंटची अवस्था वाईट असेल तर कधी कापडाची झोळी करून तर कधी खाट उलटी करून त्यात पेशंटला झोपवून आणले जायचे. हे सगळे पेशंट्स वाटेत लागणाऱ्या सगळ्या गावातून चालत डॉक्टरांकडे यायचे. पेशंटला बरे करण्याचा ध्यास डॉक्टरांना होताच, पण जर तो बरा झाला नाही तर त्याचा मृतदेह या सगळ्या गावातून तसाच नेला जाणार आणि सर्व गावातल्या लोकांवर त्याचा परिणाम होणार याची डॉक्टरांना भीतीही असायची. त्यामुळे लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी उपचारासाठी येणाऱ्या पेशंट्सना बरे करणे गरजेचे होते आणि या गोष्टीचे त्या काळात डॉक्टरांना खूप दडपण यायचे. त्यावेळी प्रकल्पावर फक्त दोनच डॉक्टर होते, डॉक्टर प्रकाश आणि मंदाताई. त्यात त्यांचा प्रत्यक्ष काम करण्याचा काहीच अनुभव नसल्याने त्यांचे ज्ञानही पुस्तकी होते. पण मग पुस्तकं वाचून एकमेकांशी चर्चा करून उपचार कसे करायचे हे ते दोघे ठरवायचे. आता परिस्थिती थोडी बदलली असली तरी लोक मांत्रिकाकडे जातच होते, कारण त्याच्यावर त्यांचा विश्वास होता. पण त्याच्याकडे जाऊन बरे वाटले नाही तर डॉक्टरांकडे जाऊन बघून येतो असे बोलण्याचा धीटपणाही आता त्यांच्यात आला होता. मांत्रिकाचा मात्र त्याच्या पोटावर पाय येत असल्याने डॉक्टरांना विरोध होता. पण एकदा एका मांत्रिकाची मुलगी तापाने आजारी पडली. त्याने त्याच्या पद्धतीने उपाय केले, पण तिला बरे वाटेना. शेवटी मुलगी हातातून जाते की काय अशी भीती वाटून तो मांत्रिक तिला घेऊन डॉक्टरांकडे आला. डॉक्टरांनी तिला औषधे दिली, सलाईन लावले. डॉक्टरांच्या उपचारांमुळे ती मुलगी वाचली आणि या गोष्टीमुळे त्या मांत्रिकाचा आणि त्याच्यासारख्याच इतरांचाही विरोध कमी व्हायला मदत झाली. हेमलकशात सगळे अजूनही बांबूच्या पट्ट्या मारलेल्या झोपडीतच राहत होते. पेशंट्सवरती उपचार उघड्यावर केले जात होते. 70-80 किलोमीटर चालून आलेल्या या पेशंट बरोबर 8-10 जण असायचे. त्यांना परत जाता यायचे नाही. मग त्यांना राहण्यासाठी तिथेच एक मांडव टाकलेला असायचा. पेशंटला बरे वाटेपर्यंत हे सगळे जण तिथेच राहायचे, तिथेच अन्न शिजवून खायचे. हे सगळे उपचार करताना पेशंटकडून एकही पैसा घेतला जात नव्हता. औषधं सुद्धा मोफत दिली जात होती. हेमलकशात सगळी औषधं आणि साधनं आनंदवनातून येत होती, पण आनंदवनाचा सगळा कारभार सुद्धा देणग्यांवरच सुरू होता. त्यातून ते जास्तीत जास्त मदत हेमलकशाला करत होते. हेमलकशाला सरकारी मदतही मिळत नव्हती. त्यामुळे सुरुवातीपासूनच काटकसरीचे धोरण डॉक्टरांनी अवलंबले होते. पेशंट्सचे बँडेज तयार करणे, स्टेरलाइज करणे, जखमा बांधणे अशी छोटी छोटी पण खूप महत्वाची कामे कार्यकर्त्यांच्या मदतीने केली जात होती. मंदाताईंना बँडेज तयार करायला येत होते.
ते काम त्यांनी इतरांना शिकवले. तसेच दवाखान्यात गाऊन लागायचे ते सुद्धा त्यांनी शिवले. याशिवाय पेशंटच्या जखमांना टाके घालणे, इंजेक्शन देणे, सलाईन लावणे ही कामे सुद्धा कार्यकर्ते करायचे. कारण प्रशिक्षित नर्सेसचा पगार देणे डॉक्टरांना परवडणारे नव्हते आणि परवडले असते तरी अशा आडबाजूला कोणी आलेही नसते. डॉक्टरांच्या प्रयत्नामुळे आता पेशंट्स तर येऊ लागले होते, पण त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी त्यांची भाषा शिकणे गरजेचे होते.